महागाई भत्त्याप्रमाणे यंत्रमाग कामगारांची मजुरी वाढ त्वरित जाहीर करावी आणि यंत्रमाग उद्योगातील कामगारांचं कल्याणकारी मंडळ स्थापन करण्याची मागणी इचलकरंजीतील कामगार संघटना संयुक्त कृती समितीनं केली आहे. या मागणीचं निवेदन समितीच्या शिष्टमंडळानं सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात अधिकारी राहुल तोडकर यांना दिलं. मजुरी वाढ जाहीर केली नाही तर आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला. इचलकरंजीतील यंत्रमाग कामगारांनी दोन हजार तेरामध्ये मजुरी वाढीसाठी मोठा संप केला होता. या संपानंतर यंत्रमाग कामगारांना दोन महागाई भत्ते एकत्र करून दरवर्षी या महागाई भत्त्याची पीस रेटमध्ये वर्गवारी करून ती मजुरी सहाय्यक कामगार आयुक्तांनी डिसेंबर महिन्यात जाहीर करण्याचा निर्णय झाला होता. मात्र गेल्या चार वर्षांपासून प्रत्यक्षात कामगारांना मजुरी वाढ मिळालेली नाही आणि त्याची तपासणीही कामगार आयुक्त कार्यालय करत नाही. यंत्रमाग कामगारांना मजुरी वाढ देण्यास चालढकल केली जाते. त्यामुळे महागाई भत्त्याप्रमाणे यंत्रमाग कामगारांची मजुरी वाढ त्वरित जाहीर करावी, यंत्रमाग उद्योगातील कामगारांचं कल्याणकारी मंडळ स्थापन करण्याची मागणी कामगार संघटना संयुक्त कृती समितीनं केली आहे. या मागण्यांसाठी शिष्टमंडळानं सरकारी कामगार अधिकारी राहुल तोडकर यांची भेट घेऊन निवेदन दिलं आणि त्वरित मजुरी वाढ जाहीर न केल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. शिष्टमंडळात भरमा कांबळे, आनंदा गुरव, राजेंद्र निकम, शामराव कुलकर्णी, सुनील बारवाडे, महेश लोहार, रंगराव बोंद्रे, शिवाजी भोसले यांचा समावेश होता.